तू सांगितल्याप्रमाणे एकदम व्यवस्थित झाली बघ जिम.
जिमला या, सिक्स पॅक्स बनवा,
पण म्हटलं तसं सगळे फिट.
जाहिरात देऊन टाका.
काय बी करून लक्ष्मी आली पाहिजे.
हॅलो,
शर्यतीतल्या बैलावानी उधळले जणू.
is this a new gym?
Yes.
नाही, खरं बरंच झालं. म्हणजे ह्या अख्ख्या एरियात ना जिमच नव्हती. मग नवीन मेंबरला किती डिस्काउंट देणार?
अं, आमचं ना पॅकेज वगैरे सगळं ठरलेलं आहे.
पण काय ना, माझ्या ह्या एरियात खूप ओळखी आहेत.
किती डिस्काउंट पाहिजे तुम्हाला?
Fifty percent at least.
दिला.
फक्त मला एक सांगा, तुमच्या तिघांपैकी मला ट्रेनर कोण असेल?
हे बघ, जर आपल्या जिमला मेंबरच नाही आलं तर कसं होणार आपलं? अरे लय पैसे लावलेत आपण. त्या जाहिरातीचं बघ काहीतरी.
डिजिटल मार्केटिंग
हा ते बघ, आणि ते पेपरात नाही का ते काय कागद टाकून देतात,
प्लीज सांगतो मित्र.
हा ते सांग बाबा लवकर. काय?
हॅलो,
हॅलो,
हे सगळे माझे फ्रेंड्स आहेत. यांना सगळ्यांना मेंबरशिप घ्यायची आहे.
वा,
पण ना फक्त ह्यांना सगळ्यांना ट्रायल घ्यायची आहे काही दिवस,
कसली ट्राय
तुमची आणि जिमची. म्हणजे तुम्ही कसं ट्रेनिंग देताय हे त्यांना बघायचंय. So now the ball is in your court.
करू की ट्रेनिंग?
हा,
हा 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 करू करू करू.
करू करू
हा हा हा
बघा ना तुम्ही जिम बघा.
या.
ये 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 सदा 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 इकडे. हे बघा, आता आपल्या जिमची इज्जत तुमच्या हातात आहे. हं? त्यांना कुठल्या गोष्टीची कमी नाही पडली पाहिजे. व्यवस्थित ट्रेनिंग द्यायचं बरं का. चला लागा काम, चला चला चला.
मॅडम, तुम्ही ते बोलले ना, ते काम झालं एकदम.
म्हटलेलं ना मी, एकदम परफेक्ट होता. आणि तो जो आहे ना, तो इतका वेडा इतका वेडा आहे. नाही म्हणजे
काय नीट मारा ना तुम्ही, चला.
हा, मला हम्म सांग.
चला, पाय खाली घ्या.
Very good.
Madam, व्यवस्थित चाललंय ना?
हा हो, हे बरोबर आहे ना सगळं?
हा हा हा
हे किती असायला पाहिजे साधारण?
चालू द्या, चालू द्या. हा.
बरोबर ना? Thank you.
Back straight, come on. Yes, one two, very good. Next. Saanvi, काय एक्सरसाइज का नाही करत आहे? काय प्रॉब्लेम आहे का?
हो रे,
काय झालं? मी काही मदत करू का?
thank you dear, पण तुला नाही जमणार.
तू सांग ना, कोणी त्रास देत आहे का तुला?
अरे नाही रे, माझं नाही खूप महत्वाचं काम अडकलंय. एक ऑनलाईन पेमेंट करायची आणि काही केल्या होत नाहीये.
इतकंच ना? किती पाठवायचे?
फक्त पाच हजार.
पाच हजार?
नाही जमणार ना? मला वाटलंच होतं. नाही तू तर राहूच दे. म्हणजे सॉरी मी तुला विचारलं, मी ऍक्च्युली ना जाऊन वस्तादांनाच विचारते.
ऐक तर खरी, मी पाठवतो. अगं तुझ्यासाठी काय पण करू आपण. तू नंबर दे.
रिअली?
हां, पाच हजार ना? डन.
Thank you.
आलो आलो, तू कर एक्सरसाइज.
हम्म.
Thank you so much sir. मला ना आता खरंच खूप गरज होती.
घ्या, तुम्हाला आता उपयोगाला येतात ना पैसे, ते महत्वाचं.
Thank you. बरोबर आहे.
हम्म.
आणि माझं काम झालं ना की मी लगेच तुम्हाला परत देईन.
घ्या, म्हणजे आता पैसे घेता आणि परत द्यायची भाषा बी लगेच करताय, त्याला काय अर्थ आहे मॅडम? अहो बघा, तुमचं काम झालं की सावकाश परत द्या की, एवढी काय गडबड आहे त्याच्यात?
हम्म. बरोबर. You are very kind. येऊ, बाय.
माझा पगार
हम्म. करायचंय की हे काय आता लगेच, म्हणजे लगेच करायचं.
कधी?
आलो मी.
वस्ताद, सानवीचा फोनच लागत नाही. आठ दिवस झाले. काही झालं नसेल ना सानवीला?
हा, मला बी तीच काळजी, तुला काय झालं तर नसेल ना? अरे बाबा, पोर जिमला नाही तर जिमची भर राय गेली कर म्हणा.
काय सानवीचं का?
हा.
मी पण गेलो त्यांच्या घरी.
मग
बंद आहे घर त्यांचं.
काय झालं?
लॉक आहे घर ते, शिफ्टिंग झाले ते लोक.
हा, कधी?
हा, आठ दिवस झाले लोक शिफ्ट झालेत लोक.
तुम्ही का गेले?
पैसे त्यांच्याकडे दहा हजार रुपये दिलेत उसने मी.
काय दहा हजार?
हा, दहा हजार रुपये दिलेत उसने ते, आणि पण देत नाहीत लोक. शिफ्ट झाले ते. तुम्ही काय तर लोकांना कसं तुम्ही फसवता काय कळत नाही. ऍडमिशन करत देताय.
काय मी फसवतोय का?
मग काय नाही असंच ना. तुम्ही सांगितलं पाहिजे होतं आधी, असं नाही केलं पाहिजे तुम्ही.
अरे देवा.
काय वस्ताद
हं?
कुठे
कोण?
सानवी?
सानवी?
हम्म.
सानवी
काय सदाशिव कुठे?
कोण?
अरे सानवी कुठे बर का?
हं?
तुमची ती लक्ष्मी जशी आली ना तशी उलट्या पावलानं परत गेली.
हा, म्हणजे?
हम्म म्हणजे तिच्या ट्रायलसाठी आले होते ना तिचे मित्र,
हा,
त्यांनी कोणीच पैसे भरलेले नाही.
काय?
हम्म सगळ्यांना फोन केले मी. सग- जशी ही गायब आहे ना तसे ते पण गायब आहे.
सगळ्यांना फोन करून पाहिले मी, सगळ्यांचे रॉंग नंबर आहेत.
अरे देवा.
आणि एवढंच नाही बरं का, एक जण आला होता काल, त्याला म्हटलं का रे बाबा दीड महिना झाला तू पैसे नाही भरले, कधी भरतो?
मग
तो काय म्हटला असेल?
काय?
वर्षभराची फी दिली म्हणे मी.
कुणाकडं?
त्या सानवी मॅडमकडे. का का म्हणजे तिने सांगितलं त्यांना जिम माझी आहे, मी मालकीन आहे, दिले त्यांनी.
अरे देवा.
हम्म. अरे देवा काय, तुमची न झालेली मालकीन गेली, सगळ्यांना चुना लावून गेली.
मला बी पन्नास हजाराचा चुना लावून गेली.
काय?
माझे पण थोडे थोडे करून अठरा हजार.
अरे काय माणसं आहे तुम्ही, हा? तुम्हाला सांगत होते मी बाईपासनं जरा लांब राहा. वस्ताद, अहो या आधीचे सगळे धंदे बुडालेत आपले, लक्षात आहे ना? हाही बुडवायचा आहे का आता? हा नाही, तुम्ही बुडाल हो, आम्हाला घेऊन बुडाल नाही का? दहा लाखाचं कर्ज घेतलंय, ध्यानात आहे ना? याला काय म्हणतात माहिती का वस्ताद?
काय?
धोत्रात कमावलं आणि लुगड्यात गमावलं.